कुरुंदवाड गोठनपुर नागरिकांनी बिस्तारा गुंडाळण्यास केली सुरुवात. पंचगंगेची पातळी वाढत असल्यानं नागरिकांनी घेतली धास्ती. कुरुंदवाड येथील गोठनपूर भागामध्ये पंचगंगा अनवडी पुला नदीकाठी असणाऱ्या नागरिकांनी महापुराची धास्ती घेऊन मंगळवारी सायंकाळी आपला बिस्तारा गुंडाळण्यास सुरुवात केली. नगर परिषद प्रशासनानं अद्याप कोणतीच सुविधा केली नसल्यानं नागरिकांमधून नगर परिषद प्रशासनाच्या कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आज रोजी तेवीस तारीख तेवीस तारखेला महापुराचा वाढता परिणाम जाणून इथून आम्ही स्थलांतरित होण्याच्या मार्गाला लागलेलो आहे. प- पंचगंगा नदीला पाणी वाढत आहे. प्रशासनानं आम्हाला काहीतरी मदत करण्याची अपेक्षा आहे. आम्ही इथून हे साहित्य घेऊन टाकळीवाडीला गुरुदेव फॅक्टरीच्या इथे का जाणार आहोत आता.
तिकडे कोण अं, इथनं साहित्य काढा, स्थलांतरित व्हा म्हणून कोण सांगितलं का?
अजून नाही कोणाला.
मग आता तुमचं साहित्य बांधलाय काय?
बांधायला बांधायला तिकडे बघायला गेले ते.
हां, आता इथून कुठे जाणार आहे?
लक्ष्मीनगर.
सगळं साहित्य गोळा बांधलाय काय?
हा, बांधलंय.
गेल्या चार दिवसापासून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं येथील पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. महापूर येणार असल्याच्या धास्तीनं येथील नागरिक स्थलांतरित होत आहेत. तर मंगळवारी सायंकाळी काही नागरिक आपल्या पै पाहुण्यांच्या घरी स्थलांतरित होण्यासाठी घरातील बाडबिस्तारा गुंडाळत आहेत. मंगळवारी सायंकाळी चार वाजता या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना नगर परिषदेकडून सूचना मिळाल्या आहेत की नाहीत असं विचारलं असता अद्याप कोणत्याच प्रशासनानं स्थलांतरित व्हावं यासाठी सूचना दिल्या नाहीत. येथील नागरिक, महिला भयभीत झाले असून या ठिकाणी असलेल्या नागरिकांची योग्य ठिकाणी स्थलांतरित करणं गरजेचं बनलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.